कसं काय?
स्क्रीनशॉट मारून ठेवलेत म्हणले. बघू.
पोलीस मला म्हणते भाई ऐकली ना, आम्ही यात दिसलो करू चर्चा.
चटी खाऊन होय म्हणले, मला थांब म्हणले, आता ठेवून दे, बघू म्हणले कोण.
नमस्कार, Beed Times न्यूज परिवारामध्ये आपलं सर्वांचे स्वागत. आपण पाहतात Beed Times न्यूज चॅनल. आपण सध्या आझाद मैदान या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकतात जे मराठा आंदोलक आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून व महाराष्ट्राच्या बाहेरून पण मराठा आंदोलक या ठिकाणी आले आहेत. आपण यांच्या
पाय मोकळे करून येऊ म्हणलं. तू आण लगेच नाही. पण राईट वळ केलं त्या महिन्यात ते असं येतंय लवकर चल म्हणलं तर येत म्हणत नाही.
प्रभादेवीला आहे का? बरं बरं, प्रभादेवीला येतो. सुपा नांदेड. आपण आझाद मैदान या ठिकाणी आला आहात का? आला असेल तर कमेंटमध्ये कमेंट करा. आपण सध्या कुठे आहात व हा व्हिडिओ आपण कुठून पाहतात? आपण आझाद मैदान आला असेल तर कमेंट करा आपण कुठे आहात. रात्रीचे 7:24 झाले आहेत.
त्याला म्हणलं मी
पूर्णपणे सर्व रस्ते बंद झाले आहेत.
वर नाही, गाडी तिथं आली तरी बघत नाही तो.
या ठिकाणी मराठा बांधव आपल्या सोबत आहेत. आपण काय सांगता या ठिकाणी आज कितवा दिवस आहे व अनेक आमदार खासदार आले होते. काय मागण्या पूर्ण झाल्या, काय झाल्या का नाही, काय सांगता आपण?
आज दुसरा दिवस आहे आणि अजून काही मागण्या पूर्ण झाल्या नाहीत. बरेच जण येऊन गेले, पण अजून काही मागण्या पूर्ण झाल्या नाहीत. जोपर्यंत पाटलाचा आदेश आहे तोपर्यंत आम्ही इथं थांबणार.
इथं थांबणार आपण.
हो.
ओके. आंदोलक असे बोलतात, जोपर्यंत पूर्ण मागण्या होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई आम्ही सोडणार नाहीत.
ये ना, आम्ही इकडे आलो. ये ना इकडं.
त्याला कोणतरी दिसले ते.
अय.
पत्ताकोबीची भाजी, लोणचं होतं बाटलीतलं, आता खाल्ली खिचडी.
घाटा ते मागाशी गेलाय तिकडे गणपतीपुळेला पाया पडायला.
खोटं बोलायचं आहे का?
आज शिष्टमंडळ देखील आलं होतं. शिष्टमंडळाने सांगितलं वेळ द्या. अनेक आमदार खासदार देखील या ठिकाणी आले होते. दादांची भेट घेतली. आपण या ठिकाणी पाहू शकतात जो मराठा बांधवांसाठी येथे चहा वगैरे बनवत आहे व चहा वाटप करत आहेत.
आचार मग आपल्या काय कमी पडलं?
दूध संपलाय का? दूध येते येते. सांगितलं 50 लिटर साखर आहे ना आपली? 50 लिटर साखर आहे, आहे आतमध्ये साखर आहे, दूध पण.
मग हो का? आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जो आझाद मैदान असेल पूर्ण परिसर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परिसरामध्ये कितीक मराठा आंदोलक या ठिकाणी आहेत आपण या सर्व व्हिडिओच्या माध्यमातून पाहू.
हा, मी नव्हतो मग सोबत. हा.
नाही, 3 आणि 2 5, 6 जण आहेत.
काय इथं मुंबई.
बघ ना, बघ ना, काय दर्शना आहे इथं नाही.
हॅलो हॅलो, थांब थांब. अरे मोबाईल बंद पडलाय, त्याचा आवाज काय नाही.
माझे पैसे पडले आज गाडीचे.
गणपती बाप्पा.
गाडी पेमेंट पडले का? हा, कुठं पडलं?
530 रुपये.
गाडी कशी पडली?
पाऊस नाही आल्यावर लय भारी बरं.
बसा बसा बस आता. अय यार, करण कुठे आहे?
आपण आपल्या बीड टाइमच्या माध्यमातून जो मराठा बांधव आहेत, कुठपर्यंत आहेत, कुठे आहेत ते दाखवण्याचा आपण बीड टाइमच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. कुठून आलात आपण?
तेच.
कधी आलात?
4 दिवस झालं.
आता कुठे चालला?
लालबागचा राजा. हॅलो, हा, अरे कुठे, कुठल्या स्टेशनला आहेस? आम्ही लालबागचा राजा बघायला चाललो.
तिकीट काढलेलं आहे सर.
उतराव खाली आम्ही बोल ना. हा.
संगळीत.
कुठून आलात आपण आता?
वसमत.
हा, वसमत.
वसमत, हिंगोली जिल्हा.
काय चाललंय? तुम्ही किती दिवस आलात, काय सांगता?
जोवर आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथंच राहणार.
हा,
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत इथंच राहणार आहे.
कधी आलात आपण? कधी आलात आपण?
आम्ही 27 तारखेला 3 दिवस अंतरवालीपासून पाटलासोबतच आहेत आम्ही.
27 तारखेला पाटलासोबत.
हा, आता दादरला झालो.
आता कुठे चालला तुम्ही? दादरला.
हा हा, आमची गाडी तिथं आहे.
का बरं? का बरं? गाडी कुठे आहे का? असं.
नांदेड तालुका, नांदेड होनवरच गाव या ठिकाणी आले आम्ही. 29 तारखेला इथं हजर झालेले आहे आणि जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार आहे.
तिथं थांबणार आहेत आपण.
इथंच थांबणार आहे आम्ही होनवरच.
आता कुठे चालले आपण?
आता आम्ही दादरला जाऊन लगेच येणार आहे.
का बरं, कुठे चालले?
पाहुण्याकडे जाऊन येणार आहे आम्ही.
पाहुण्याकडे चालले.
हा, दादरला लगे परत येणार आहे.
अच्छा.
जेवण करून लगे येणार आहे. लगे आता आझाद मैदानामध्ये आम्ही लगेच संध्याकाळी 12-1 वाजता इथं थांबणार आहे. जोपर्यंत आरक्षण भेटणार आहे तोपर्यंत आम्ही इथंच राहणार आहे. आम्ही 60 जण आहे. वनवळच गावातून आम्ही आले आहे, मुखेड तालुका वनवळ गावातून, नांदेड जिल्हा.
अच्छा. अच्छा.
60 माणसं आलेले आहे आम्ही.
60 माणसं पूर्ण.
60 माणसं आलेले आहे. एका गावातून 60 माणसं आलेले आहे.
आपण कधी आला तर काय सांगता आणि?
आम्ही बीड जिल्ह्यातून आलो. आम्ही आलो
बीडमधून कुठून आला?
बीड केज तालुक्यातून.
केज तालुका.
हा, केज तालुका.
अच्छा.
हा, आमचे 15 माणसं आले तर आमचं आरक्षण भेटेपर्यंत आम्ही जाणार नाही.
आरक्षण भेटत जाणार नाही तर?
नाही नाही, जाणारच नाहीत आम्ही.
हा. जेवण वगैरे झालं?
हा.
जेवण वगैरे झालं तुमचं?
हा, जेवण वगैरे झालंय. घेऊन आलो आम्ही.
बिस्किट घेऊन आले आम्ही.
पिकअप घेऊन आलो.
अच्छा.
15 माणसं आहेत आमचे.
पंक्चर झाली वाटतं, हवा कमी आहे. हवा कमी आहे का? अशी जायला लागली तिकडे.
ए यार, ते बंद कर ना.
ए, बंद कर रे, कोण आहे रे?
पोरं काय बी म्हणते ना.
हो का?